नमस्कार. आज एक विषय मुद्दाम काढावासा वाटला. विशी ते तिशी बनन जशी. माणसाचा विकास वीस ते तीस वर्ष या कालावधीमध्ये माणसाचं करिअर घडत असतं. माणूस स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी जो सार्थ प्रयत्न करतो तो वीस वर्ष ते तीस वर्ष या दरम्यान जसा बनेल तसाच तो बनत असतो. चांगले विचार, चांगले सद्गुण, चांगला अभ्यास, भाषाज्ञान, गणित, शास्त्र, विज्ञान वगैरे कलागुण विशेषतः. तसं तर वयवर्ष सात ते वीस वर्ष यामध्ये आकलन क्षमता फार तेजवान असते, गतिशील असते. पुढे वीस वर्ष ते तीस वर्ष या कालखंडामध्ये कर्मयोग साधायचा असतो. स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी धडाडीनं आणि जिद्दीनं, हिमतीनं अर्थार्जन करून आपण आहोत काय हे दाखवायचं असतं. पण सध्याची एक छोट्या कुटुंबाची अवस्था जर पाहिली, हम दो हमारे दो, तो काळ गेला पंचवीस वर्षापूर्वीचा होता. आता ती कुटुंब प्रणाली हम दो हमारे दो या घटकामध्ये जीवन जगणारी सर्वसामान्य कुटुंबाने त्या काळामध्ये जे करिअर हळूहळू केलं आणि आपल्या मुलाबाळांना शिकवलं, वाढवलं, काही संस्कार दिले, त्यामध्ये मुलांची आकलन क्षमता, बुद्धिचातुर्य, शहाणपण हे जसं टक्केवारी जर केलं तर तीस, चाळीस, साठ, सत्तरच्याच दरम्यान होतं. कारण त्यांचं सर्कल तितकं सक्षम नसल्याने किंवा ते जिद्दीनं आणि हिमतीनं स्वतःचं अस्तित्व सिद्ध न करून ल्यामुळे त्यांच्यात आळस आहे. आपल्याकडे आपले माय बाप काम करतात, आपण सुखात राहू, ही स्वप्न अवस्थामध्ये त्यांनी विशी ते तिशी घालवली. पुढे महागाई, अर्थार्जन आणि वाढलेली लोकसंख्या, त्या दरम्यान त्यांचं अर्थोत्पादन नसल्याने अशी कुपोषित बालकं, कुपोषितच म्हणावे लागेल, कारण बुद्धी योग, धडाडी, हिंमत त्या कालावधीमध्ये जर नसलं तर त्यांच्यामध्ये सक्षमता, कार्यप्रणालीत आपलं तेज, अस्तित्व सिद्ध करण्यासाठी सार्थ प्रयत्न अत्यंत आवश्यक असतो. ते एक दुःखच म्हणावे लागेल, कारण आजोबांनी कमविलं, वडिलांनी कमविलं, नातवं सगळं मोजत होती आणि आरामशीर आयुष्य घालवत होती. त्यामुळं त्यांना विशेष काही प्रयत्न करायची आवश्यकता पडली नाही. पुढे जेमतेम काय मिळवायचं ते मिळवायचं आणि खर्च करायचं, म्हणजे कमवा खर्च करा, कमवा खर्च करा, ही आता चालूच्या घडीमध्ये ही अवस्था आहे पहा. कारण तो जमाना आणि आताचा जमाना फार फरक आहे, हे वास्तव आहे. विशी ते तिशी बनून जशी.